नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र गायकवाड. आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे, एक गरीब कुटुंबातला सर्वसामान्य सामाजिक कार्यकर्ता आणि सामाजिक कार्यकर्ता असल्यामुळे काही राजकीय पक्ष जे महाराष्ट्रात आहेत, त्या पक्षात बऱ्याच दिवसापासून मी सामाजिक कार्य विविध पक्षातून करत होतो आणि करत आहे. आणि त्या सामाजिक कार्याची दखल घेऊन महाराष्ट्रातून एका गरीब कुटुंबातल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला राष्ट्रीय समाजवादी पक्षानं कार्यकर्त्याला न्याय दिला आणि माझ्यावर धाराशिव लोकसभेची उमेदवारी मला देऊन माझ्यावर त्यांनी विश्वास ठेवला पक्षाने. आणि अचानक पुण्यात कार्यक्रम नियोजन करत असताना धाराशिवची उमेदवारी जाहीर केली आणि एक गोरगरीब सर्वसामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला न्याय द्यायचा त्यांनी प्रयत्न केला. आणि त्या दिवशीपासून मी माझ्या हैसियतीप्रमाणे, कार्याप्रमाणे आपलं कार्य करत राहिलो आणि इथून पुढे पण करत राहील. राहिली गोष्ट धाराशिव लोकसभा निवडणुकीची. मित्रांनो, आपण बघता की मागील कित्येक वर्षापासून धाराशिव लोकसभा मतदारसंघातनं विविध पक्षाचे खासदार निवडून गेले आणि त्या पक्षाच्या खासदारांचं कार्य काय होतं आणि त्यांनी osmanbad, आपलं धाराशिव लोकसभा या लोकसभेच्या जे धाराशिव जिल्ह्यात त्यांनी काय कार्य केलं आणि दुसरं काय बोलायचं मला म्हणजे जास्त सांगायचं नाही, पण धाराशिव जिल्ह्यातले जे उमेदवार आहेत आता लोकसभेला उभारलेले, त्यातले काही उमेदवार जाहीर झाले आणि यूट्यूब चॅनलवर, फेसबुकवर वेगवेगळे त्यांचे फोटो येतात. तेल लावलेला पैलवान, लाल मातीतला पैलवान आणि हाय का जोड. <laughs> अहो, आपल्याला समाजकार्य करायचं हो. तुमची नौटंकी बार्शी तालुक्यानं 5 वर्ष बघितली.
ही जी हायकोर्ट रोड, ही जी नौटंकी आहे, बार्शी तालुक्यानं धाराशिव जिल्ह्यानं 5 वर्षे बघितली. मी एवढा मोठा नाही की कुणाला न्याय सांगू शकतो, पण एवढा कमी बी नाही की मला बी अक्कल आहे, मला कळतंय आणि माझ्या माध्यमातून मला एवढं कळतंय की धाराशिव लोकसभेची उमेदवारी मिळाल्यानंतर त्या खासदाराचं काय काम असतंय. मित्रांनो, त्या खासदाराचं काय काम असतंय लहानपणी तर मला कळतच नव्हतं. नुसतं ती काय एक खासदार चिन्ह पंजा आणि नुसतं उभारलेलं यायचं आणि निवडून आलेलं डायरेक्ट करायचं. 5 वर्ष फिरकतच नव्हतं. आणि त्याच्यातलाच एक नमुना म्हणून आपल्या धाराशिव जिल्ह्याचे खासदार जे होते त्यांचं पण चालू होती नौटंकी 5 वर्ष झालं. आणि ह्या नौटंकीला कंटाळून पक्षानं मला दिला विश्वास, दिला पक्षाने विश्वास ठेवलाय आणि मी गरीब आहे पण लाचार नाही आणि मी सुट्टी देणार नाही. माझ्या ऐपतीप्रमाणे मला जे सहकार्य करतंय, माझ्या पक्षानं मला विश्वास दिलाय प्रचाराचा, माझ्या पक्षाने विश्वास दिलाय लढ म्हणायचा, आणि त्याप्रमाणे मी लोकसभा धाराशिव जिल्ह्याची एक नंबरपणाने लढणार, त्याच्यात काय तीळ मात्र शंका नाही मित्रांनो. राहिली गोष्ट आपले माझे आता जे विरोधक आहेत लोकसभेचे रिंगणातले विरोधक आता सध्या माझ्या भाषेत म्हणलं तर अजून काही जाहीर व्हायचे, काही जणांची नावाची चर्चा आहे आणि काही जणांची नावं जाहीर झाले. तर मित्रांनो, जी लोकसभेचे खासदार आहेत त्यांचं काम असतंय की बाबा जिल्ह्यात वेगवेगळ्या दिल्लीतून योजना आणायच्या, वेगवेगळ्या जनतेसाठी काही मोठमोठे कारखाने आणायचे, उद्योग आणायचे, उद्योजक आणायचे, मोठमोठ्या कंपन्या आणायच्या. त्या कंपन्यामार्फत आपल्या धाराशिव जिल्ह्यातील सर्व आपल्या तालुक्यातील गोरगरीब जनतेला बेकार रोजगार, बेरोजगार जे तरुण आहेत, तरुणी आहेत, ह्यांच्या हाताला काम मिळण्यासाठी कंपन्या आणणे, त्या कंपन्यात कमीत कमी 2-2 हजार 3-3 हजार मुलं कामाला लागली पाहिजे. आपल्या धाराशिव जिल्ह्याचा, आपल्या जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे. ही बघायला सोडून येणं इकडे जाईल, <laughs> ती जी येण आहे मी सबसिडी म्हणतो. आणि इथं टेलर आहे आजची पत्रकार परिषद, ओरिजिनल पिक्चर पाहणे चौकात. हा मार्किंग कुठं ठोकतो, कुठं कार्य, कुठं दिल्लीचं काम करतो, कुठलं तालुक्यातलं गल्लीचं. अहो साहेब, तुम्हाला जास्त काय बोलत नाही मी, पण गुरावर ठेवायच्या लायकीचं सुद्धा नाही. गुरावर गुराकी म्हणून सुद्धा निवडून पाहिजे. भाषा कुठं, वागणं कुठं, काय कुठं, तुमचं कसलं वागणं मला ऐकायला मिळालं मित्रांनो, गोवर्धनवाडीचा भंगार चोर, डोकीच्या कारखान्यातलं भंगार चोरलेला, अशी तिकडे मी गेल्यावर मला माहिती मिळाली आणि वेगवेगळ्या माणसांनी मला माहिती दिल्यामुळे मला कळालं ती अरे बापरे म्हणले ही धुतलेल्या तांदळाचा म्हणून सगळ्या जिल्ह्यात बोंबलत फिरतंय. आणि ओरिजिनल माहिती कमीत कमी 15 व्हिडिओ धाराशिव जिल्ह्याच्या माजी खासदाराचे 15 व्हिडिओ क्लिपा मी दाखवणार आहे. लाईव्ह व्हिडिओ या सभेत मी घोषणा केली, पांडे चौकात मी लाईव्ह व्हिडिओ माझा उमेदवारी अर्ज भरल्यानंतर माझी पहिली सभा माझ्या भगवंत नगरीत भगवंताकडे तोंड करून जी बोलन ती सत्य बोलन हा 10 व्हिडिओ सभा घेणार आहे. त्या सभेत ह्या दोघांचं जी उभारले आणि जी म्हणजे त्याची चर्चा चालू आहे या दोघांचं जी कुठं काढलं की बाहेर आणि जी बोलन ती सत्य बोलन, खरं बोलन आणि पुराव्यावर बोलन. बिगर पुराव्याचा राजा गायकवाड कधीच कुणावर आरोप करत नाही आणि करणार बी नाही. त्यासाठी काय करायची ती तयारी माझी असती, पण मी खोटं कुणावर आरोप करत नाही. अहो काय सांगता तुम्ही, 5 वर्ष झाले नौटंकी करता तुम्ही खासदार साहेब, त्या खासदारकीचा विषय काय झाला तुमचा? दिल्लीत तुम्हाला खासदारकी दिलेली आहे. अहो सगळ्या तालुक्यात जिल्ह्यातले जे आमदार आहेत त्या आमदारांचं काम आहे की तालुक्यातलं आपल्या आपलं काम करायचं. अहो आमच्या तालुक्याचा विकास बघा, 30 वर्षे वाळव्या लागल्या होत्या आमच्या बार्शी तालुक्याला, 30 वर्षे वाळव्या लागल्या त्या वाळव्या. चालताना इकडून तिकडून तिकडून इकडं डोकं पडायची माणसाची, गाडीवर न पडायची, पुढे चालला गाडी चालवायला लागला, मागं बायको बसलेली असली तर खड्यात वरून बायको मागं पडायची, त्याला लांब गेल्यावर करायचं. असली परिस्थिती आमच्या तालुक्याची होती. आता आज बघा तुम्ही आमचा तालुका कसला आहे. एक बार्शी शहरातला रस्ता असा नाही की जी रस्ता नाही. सोलापूर रोड पासून जिनसेवा हायस्कूल पासून तुळजापूर रोडला जाणारा रस्ता 40 वर्षात कधी मी बघितला नाही मित्रांनो. 30 रस्ता ठेवला नाही आमच्या आमदार साहेबांनी. मला काय म्हणायचं, विकास काय असते ही कमीत कमी तुम्ही दुसऱ्या पाहण्याचं तुमच्या जिल्ह्यातल्या तुमच्या मतदारसंघातल्या तालुक्यातल्या आमदारांच्या तालुक्यातलं तरी बघा की. आणि काय फोन करते, सगळं घेते, सभा घेऊन कार्यक्रम घेते आणि त्या कार्यक्रमात म्हणते <laughs> आणि एक तर बांधरांना मला फोन केला, हॅलो मी कुसळपासून कार्यकर्ता बोलतोय, तुम्ही खासदार बोलता का? हा मी खासदारच बोलतोय. अहो खासदार साहेब, आता मी काल गाडी नवीन घेतली, आमच्या गाडीत ज्या कोणता आम्हीच नाही, टायर पंक्चर झाले, टायर पंक्चर झाले, मला ज्या घंटा व्यवस्था करा. तुम्हाला लाज वाटली पाहिजे, तुम्ही दिल्लीतले खासदार आहेत, केंद्रातले तुम्ही कामं करायची सोडून तुम्हाला जर ती म्हणताय की ज्या घंटा आम्ही नाही माझ्या गाडीला नवी गाडी आहे म्हणून फोनमध्ये सांगतो मित्रांनो, मी कालच गाडी घेतली, नवी गाडी आहे आणि माझ्या गाडीतली टायर जॅकल पंक्चर झाला, जॅकल तामीत नाही, टायर पंक्चर झाले. आणि तुझी लायकी किती आहे ना, गाडीवरच्या किन्नरला माणूस सांगत असतंय, हे माझी जॅकन टामी नाही, माझ्या गाडीचं पंक्चर झाले टायर, जॅक टामी घेऊन ये. तुमची लायकीच किन्नरची आहे म्हणल्यावर तुम्हाला ती माणसं काय म्हणणार आहे? ती जॅकन टामी घेऊन ये म्हणणार आहेत की. हा, मग आपली लायकी सगळ्या सगळ्यात दाखवायची. हा, या का बाजारात मला फोन केला आणि जॅकन टामी, आणि दुसरा फोन आला मला, आणि तुमची नौटंकी 5 वर्ष काय आमच्या बार्शी तालुक्यातले आणि अजून तालुक्यातले काय बांबुळांनी दोन चार ते बांबुळ्यांनी ठेवलेली आहे ती. आणि त्या बांबुळ्यांनी काय करायचं, ते आमचे करडे वकील मित्र आहेत, त्यांना फोन केला की करडे साहेब, वकील साहेब, तुमचा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि तुमचा वाढदिवस आज नाही का, आधी कन्फर्म करते. आणि मग ते म्हणले हा बोला की कोण बोलता, नाही नाही तुम्हाला खासदार साहेबांचा फोन येईल आणि ती शुभेच्छा द्यायचं. अरे बाबा, ह्या फेसबुकवरनं प्रत्येकाची डेट असती बर्थडे, ती बर्थडे डेट घ्यायची आणि त्या डेट प्रमाणे फोन करत सुटायचं. आमच्या आमदार साहेबांनी परवा दिवशी क्लिप बघितली मी, मठपती साहेबाला म्हणले अहो की तुम्हाला जर ओळखलं तर 1 कोटी रुपये बक्षीस देतो. भगवंताकडे तोंड आहे, भगवंताची शपथ घेऊन सांगतो मित्रांनो. दुसऱ्याच दिवशी 16 तारखेला मी मुंबईला माझ्या कामानिमित्त गेलो होतो आणि विटी स्टेशनला उतरलो आपल्या लातूर मुंबई एक्सप्रेसनं. आणि विटी स्टेशनला उतरल्यावर तिथं खासदार साहेब सेल्फी काढत होते दोन osmanabadच्या पोरात, osmanabadच्या पोरात सेल्फी काढत होते. मग मी गेलो, जाता जाता म्हणलं आता हाय म्हणल्यावर म्हणलं नमस्कार दादा, नमस्कार. म्हणलं ओळखलं का नाही? तर नाही. म्हणलं मी तुम्ही मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिली. मग तिथनं मी फोन केला, म्हणलं 1 कोटी रुपये मी जिंकला असता म्हणलं भाऊ, म्हणलं काय सांगायचं, म्हणलं माझं 1 कोटी रुपये बक्षीस हारलं म्हणलं. म्हणलं का काय म्हणलं, ज्या खासदार साहेबांनी मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या त्यानं त्यांनी स्वतः समोर जाऊन सुद्धा मला ओळखलं. किती नौटंकी, अहो एवढी नौटंकी असते काय? नौटंकी किती करावी आणि किती नाही ही तुमच्यासारख्या पदावर असलेल्या माणसाने तुम्ही समजून घेतलं पाहिजे. मित्रांनो काय नाही, हे सगळं झूट पिक्चर आहे. तुम्हाला सांगतो, मी लोकसभेचा उमेदवार आहे आणि आपला चालत असतोय, गोरगरीब जनतेला यांचं सगळं काळा कांड काढून दाखवत असतोय. अहो बॉडी बिल्डर असल्यासारखं आणि बॉडी बिल्डर असल्यासारखं तुम्हाला सांगतो, नौटंकी करायची, दिखावा करायचा, ब्लाऊज पीस घातल्यासारखं टाकून जंपर घातल्यावर शर्ट घालायचं, बॉडी दाखवायची, हागायचं तिकडे करपला ढुंगा धुवायचं, बार्शीत यायचं. उठलं सुटलं काय असलं कार्यक्रम की बार्शीत, उठलं सुटलं काय असलं की बार्शीत. आणि काय बार्शीतली माणसं आम्ही मेलो काय? आम्हाला नाही का आमच्या बार्शी तालुक्याची काळजी? आम्हाला नाही का आमच्या बार्शी तालुक्यात काय होतंय काय नाही बघायची काळजी? आणि प्रत्येकाला तुम्ही दिशाभूल करत सुटता.
कशाची बी तुम्हाला जर एवढी खास असती, जर तुम्हाला जिल्ह्याचं काम करायची तर एवढी आवड असती तर तुम्ही आज गल्लीत येऊन इथं बोंबलत फिरला नसता. ह्याला शुभेच्छा दे, त्याला नौटंकी कर, त्याला ही कर, ह्याने जर मला मागितलं, तिनं मला इष्टीतनं फोन केला, इष्टीच्या तिकिटासाठी फोन केला. अहो तुम्ही आतापर्यंत माननीय श्री स्वर्गीय विलासराव देशमुख यांच्यासारख्या तुम्ही कमीत कमी त्यांनी हजारो कंपन्या कारखाने आणले लातूरमध्ये, तुम्ही कमीत कमी एक तरी आणायची. मित्रांनो, या नौटंकी खासदारला माझा विचार आहे, पाणी चौकात जाहीर समोर टेबल टाकून तेज टाकून सभा घ्यायची. मी प्रश्न विचारतो त्या प्रश्नाची उत्तर द्यायची. एक तरी तुम्ही कंपनी आणायची होती. osmanbad जिल्ह्यासारख्या आपल्या मराठवाड्यात मागासलेला जिल्हा आहे, कुठलं तरी एक योजना आणायची, कारखाना आणायचा, काय आणायचं? राहिली गोष्ट दुसरी, एखाद्या टीका करण्याचा देणार आहे, त्याला म्हणायचं खेकड्याची नांगी दिसली पाहिजे. एक मध्ये व्हिडिओ व्हायरल झाला सभेत, परण्याच्या सभेत, हे काय खेकड्याची नांगी दिसली पाहिजे. आणि ती खेकड्याचा टाकला एक नंबर जालीम खेकडा आहे. त्या खेकड्याला दुसऱ्या खेकड्याला, आपल्या नैसर्गिक खेकड्याला दोन नांगे असतात, हे खेकड्याला 10 नांगे आहेत. कुठनं बी कसा बी खेकडी चालू करता येईल. <laughs> आणि त्या खेकड्याला नादी लागून तुम्ही त्याच्यावर टीका केली, त्यानं तुमचं बापच काढलं, तुमचं बापच काढलं की तुम्ही बाप मानल्यावर त्या खेकड्याला, आणि त्या खेकड्याला तुम्ही बाप मानल्यावर त्याला गद्दार झाला, त्यानं काढलं तुमचं बाप. मित्रांनो, ह्यांची सगळी हिस्ट्री ती जी खेकड्याच्या खेकड्याचं बार्शी BIT college आहे, BIT college आहे त्या खेकड्याचं. आणि BIT कॉलेजला मित्रांनो कोरोना काळात 2019-20 मध्ये कॅन्सर हॉस्पिटलमध्ये ऑक्सिजनमुळे 2 महिलांचा मृत्यू झाला. आणि मित्रांनो बार्शी तालुक्यात खडबडून सगळं प्रशासन जागे झालं, सगळे दानशूर व्यक्ती जागे झाले. आमदार साहेबांनी 100 बेडचं कोविड सेंटर चालू केलं. तुम्हाला सांगतो, प्रत्येकाने मातृभूमी प्रतिष्ठान त्यांनी 300 ऑक्सिजन सिलेंडर आणले. प्रत्येक जण आपलं आपलं कार्य करत होता. ह्या राजा गायकवाडनं मी कधी काढत नाही, पण तुम्हाला सांगतो, माझ्या स्वतःची जिप्सी विकली आणि माझ्या टेम्पो ट्रॅव्हलर मध्ये तुम्हाला सांगतो सगळ्याची सीटं काढून बेड तयार करून फिरतं ऑक्सिजन सेंटर मी चालू केलं. आणि हे खेकड्याचं कॉलेज 1000 बेडचं कॉलेज या खेकड्याचं बार्शी BIT college, त्या 1000 बेडच्या ह्याच्यात त्यांनी केंद्रीय मंत्री राज्याचे मंत्री आणून उद्घाटन केलं. उद्घाटन करून सगळा दिखावा केला. आणि त्या कॉलेजमध्ये ऑक्सिजन न माणूस तडफडत असताना त्या माणसाला ऑक्सिजन लावायला मी तिथं तुम्हाला सांगतो, तिथं हे खेकड्याचं कोरोनाच्या काळात केंद्राचा आणि महाराष्ट्र शासनाचा करोडो रुपये निधी.
निधी फक्त कोरोना काळात ती कोविड सेंटर करून चालू करून जनतेची दिशाभूल करून करोडो रुपयाचा निधी वसूल केला. म्हणून म्हणलं याला ही 10 नांग्याचा खेकडा आहे, 2 नांग्याचा खेकडा नाही. मित्रांनो, ह्या कॉलेजमधले सगळे शिक्षक त्यांची नोंद होती, कोरोना कोरोना कोरोना. सगळ्या शिक्षिका, सगळ्या शिपाई, सगळ्यांची नोंद तिथं. त्याची मागणी केली मी, माहिती अधिकार टाकून सगळी मागणी केली मी. तुम्हाला प्रचारात पाणी चौकाच्या प्रचारात त्यांचा काळा चिट्टा सगळा काढतो. आणि ही काय कुठल्या टाकण्यासारखी लागलेत म्हणाला की मी उमेदवार, मातीतला उमेदवार, मी तेल लावलेला उमेदवार. जनतेबद्दल तुमची भावना काय पाहिजे? आणि खासदार साहेब, तुम्ही तुमच्या बापाचे झाले नाही, तुम्ही जनतेचे काय होणार आहे? आणि त्याच्यामुळं तुम्ही तुमच्या बापाचे कसे झाले नाहीत, काय झाले नाहीत, मी पाणी चौकात जाहीर सभेत सांगतो. 6000 पानाचं चार्जशीट तुमच्या बापाचं, स्वर्गीय त्यांच्या आत्म्याला शांती लाभो, 6000 पानाचं चार्जशीट राजा गायकवाडनं पाठ केलं आर्थर रोड जेलमध्ये. ज्याने गोळ्या घातल्या तुमच्या बापाला पारसमल ताराचंद जैन. आणि तुम्ही तुमच्या बापाचे झाले नाही तर तुम्ही जनतेचे, गोरगरीब जनतेचे काय होणार आहे? आणि ही नौटंकी बंद करण्यासाठी राजेंद्र गायकवाड उमेदवार म्हणून धाराशिव लोकसभा मतदारसंघात मी उमेदवारी निवडतोय. प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक शहरात, प्रत्येक गावात जाऊन तुमचा सगळ्याचा काळा चिट्टा काढून तुमचं जी दोन चेहराचा, दोन तोंडाचा जी चेहरा आहे ती सगळा क्लिअर करून टाकल्याशिवाय राहणार नाही. तरच मला ते खरा पट्टे आहे. राहिली गोष्ट मित्रांनो, त्याच्यामुळं उद्याची जी लोकसभेची उमेदवारी आहे त्या उमेदवारांना असं समजू नये लोकसभेच्या की मी एकटाच आहे आणि मला अजून गोरच मिळाला आणि अजून मला काय, बारीक मुंगी सुद्धा हत्तीच्या कानात घुसून काम करते, एवढं मात्र लक्षात ठेवावं. आणि राजा गायकवाड मी स्तुती करत नाही, मी फक्त भगवंत बघताय. आणि मी गरीब गोरगरीब जनतेसाठी दोनदा कोरोना झाला मित्रांनो, मला त्यातला डोळ्याचा इंग्लिश रोग झाला मला. लोकमत IBN लोकमतचे पत्रकार सुरेश आपलं सागर सुरवसे सोलापूरहून येऊन त्यांनी डॉक्युमेंटरी माझी बार्शीत बनवली होती, तरी मी माझं कार्य कमी केलं नाही. आयपतीनं मी गरीब आहे, पण तुपासाठी उष्ट खाणारी अवलाद नाही माझा डायलॉग आहे मित्रांनो. त्याच्यामुळं ह्या येणाऱ्या लोकसभेला सगळ्यांनी मी बार्शीत मराठा समाजाच्या विषयी, मराठा समाज माझा थोरला भाऊ आहे आणि थोरल्या भावासाठी मी काही करू शकतोय. जर मराठा समाजाला आरक्षण नाही मिळालं, लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली. लोकसभेचं काही होऊ द्या, राजेंद्र गायकवाड आत्मदानाचा इशारा देतोय. माझ्या थोरल्या भावाला, मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे आणि त्यांच्याच बाजूने मी आहे. मी माझं मागच्या 2 महिन्यापूर्वी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना रक्तानं पत्र लिहिलं मित्रांनो, की आरक्षण मिळावं म्हणून. म्हणून म्हणतोय, सामाजिक सलोखा राहायला पाहिजे आणि एकच एकच चान्स द्या राजेंद्र गायकवाडला, एकच चान्स द्या. तुम्ही म्हणता काय मागताय चान्स? होय, मी गरीब आहे पण लाचार नाही. एकच चान्स द्या या लोकसभेला. का म्हणतो, बार्शी तालुक्यातल्या जनतेला आणि सर्व सुज्ञ मतदारांना माझी विनंती आहे, जर तुम्हाला राजेंद्र राऊत विधानसभेला आमदार म्हणून चालत असतील तर राजेंद्र गायकवाड लोकसभेला का चालत नाही? आता मी तुम्हाला प्रश्न करतो. आणि ह्या तुमच्या बार्शी तालुक्याच्या सुपुत्रावर, भगवंत भक्तावर तुम्ही सगळ्यांनी विश्वास ठेवून मला जी पक्षाने जबाबदारी टाकली त्या जबाबदारीला मला व्यवस्थित पार पाडू द्या. आणि फक्त बार्शी तालुक्याचं मतदान मला एक नंबर मतदान तुम्ही सगळ्यांनी मला मतदान करायचं. मी प्रचार चालू करतोय, पहिली सभा पाणी चौकात घेऊनच चालू करतो आणि यांचा टंपाळ तुम्हाला सगळ्याला जाहीर लाईव्ह गावच्या व्हिडिओ मध्ये दाखवतो. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.